23 फेब्रुवारी 2022 संत गाडगेबाबा यांची जयंती तथा संत गजानन महाराज यांचा प्रकट दिन एक दुग्ध शर्करा योग जुळून आला. या शुभदिनी शकुंतला रेल्वे बचाव सत्याग्रह कडून रेल्वे स्टेशन ACHALPUR येथे शेकडो व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते, नागरिकांनी शकुंतला रेल्वे स्टेशन ACHALPUR येथे भंगार अवस्थेत पडलेल्या रेल्वे स्टेशनची रंगरंगोटी करून रेल्वे स्टेशनला नवजीवन दिले. त्यानंतर रक्तदान शिबिराची सुरुवात करण्यात आली. सर्वप्रथम तहसीलदार मदन जाधव यांच्या हस्ते वैराग्यमूर्ती संत गाडगेबाबा, संत गजानन महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून हारार्पण करून सदर सामाजिक उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. तत्पश्चात तहसीलदार मदन जाधव, शकुंतला रेल्वे सत्याग्रही विजू विल्लेकर, योगेश खानझोडे, राजा धर्माधिकारी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. ACHALPUR ते मूर्तिजापूर, मूर्तिजापूर ते यवतमाळ शकुंतला रेल्वे क्रमांक 52137 व 52138 अपडाऊन नारो गेज रेल्वे ही जे इंग्रजकालीन 1913 व 14 पासून 190 किलोमीटरचा प्रवास करीत होती, तो प्रवास 2016 अंती बंद झाला. शकुंतला रेल्वे रुळावरील झुकझुक आवाज बंद झाला. तो झुकझुक आवाज पुन्हा सुरू करण्यासाठी पश्चिम विदर्भातील शेकडो सामाजिक कार्यकर्ते, नागरिक एका ठिकाणी चारही जिल्ह्यातून, तालुक्यातून एकत्र आले व सर्व मिळून एक शकुंतला रेल्वे बचाव सत्याग्रह समिती तयार करून सामाजिक उपक्रमाद्वारे राज्य व केंद्र सरकार यांचे लक्ष वेधून घेण्यासाठी वेगवेगळ्या शांततापूर्ण पद्धतीने जनआंदोलन 2017 ते शकुंतला रेल्वे सुरू होईपर्यंत सुरू राहील असे एकमत केले. आंदोलनाचा सहावा टप्पा म्हणून रेल्वे स्टेशन ACHALPUR येथे विजू विलेकर, योगेश खानझोडे, राजा धर्माधिकारी, राजेश अग्रवाल, धनंजय नाकील, कलम केजरीवाल, हरिशंकर अग्रवाल, प्राध्यापक अशोक बोनडे, संतोष नरेडी, राजकुमार बर्डिया, तर पोलीस खुफियाचे सुधीर काळे, पुरुषोत्तम बावनेर, गोलू डोंगरे यासह शेकडो नागरिकांनी उपस्थित राहून रक्तदान केले व या प्रतिकात्मक जन आंदोलनाला समर्थन दिले. पंकज साबूसह जयकुमार घिया, Vidarbha News, ACHALPUR.